संगमनेर तालुक्यातील वडगावपण येथे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी श्रावणमास या शुभेच्छा फ्लेक्सची छेडाछेड झाल्याचे सोशल मीडियाच्या माध्यमातून कळताच याबाबत तातडीने माजी उपसभापती बाळासाहेब गायकवाड यांनी संगमनेर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. यावेळी ते म्हणाले की संगमनेर तालुक्याला सुसंस्कृत परंपरा आहे, मात्र काही लोकांनी तालुक्याचे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. जाती जातींमध्ये भांडणे लावली जात आहेत. विकास कामांऐवजी आता जातीभेदाचे राजकारण सुरू झाले आहे. कधीही नव्हती अशांत वातावरण निर्माण झाले आहे. फ्लेक्स छेडछाड करणाऱ्या अशा विकृत प्रवृत्तीवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यावेळी निलेश थोरात, महेश थोरात, सागर गायकवाड, पोपट थोरात, अनिस तांबोळी, सुनील थोरात, अरुण कुळधरणे, नितीन गायकवाड, रोहित गायकवाड, अभिजित थोरात, गणेश गडगे, गणेश थोरात आदींसह युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी निलेश थोरात म्हणाले की जर अशा समाजकंटकांना तातडीने अटक झाली नाही तर युवक काँग्रेसच्या वतीने दोन दिवसामध्ये भव्य रस्ता रोको करण्यात येईल आणि याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील.